पुण्यनगरी पुण्याला येऊन कधी मला फार आनंद होतो, कारण आपलं पुणं जे आहे एक सुंदर मेळ आहे, समन्वय आहे. कशाचा समन्वय आहे? आध्यात्मिक परंपरा, राष्ट्रीय जागृती आणि सामाजिक सुधारणेचा एक सुंदर समन्वय. अजून एक कारण आहे, माझी आजीसुद्धा इथे राहते, तर कधी मला इथे आल्यावर असं वाटतं मी आपल्या माहेरी आली आहे. आणि इकडलं प्रकृती असो किंवा इकडले लोक असो, मला खूप आपुलकी वाटते. म्हणून मी देवेंद्रजींना पण दरवेळेस जेव्हा इथे येते, इथे काय कमी आहे, इथे काय सुधारवता येईल त्यांना कळतंच, पण मी आपल्याकडनं पण सांगते. आणि <laughs> आनंद आहे की ते पण तेवढंच लक्ष पुण्याकडे देत आहेत. आज खूप आनंद आहे की लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार यासाठी मी इथे आहे आणि आज आम्ही ज्यांना पुरस्कार दिले आहेत त्याच्यामुळे मला वाटतं आम्हीच पुरस्कृत झालो आहोत. हे इतके महान व्यक्तिमत्व आहेत, इतकं काही यांनी केलेलं आहे आणि यासाठी मी धन्यवाद देते वैशिष्ट्याने ट्रस्टचा ज्यांनी हे आयोजित केलं आहे, लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर आणि यांच्या विश्वस्तांचा. खूपच सुंदर असा हा कार्यक्रम तुम्ही केला आहे आणि गेल्या जसं तुम्ही सांगितले 128 वर्षापासनं आपण श्रद्धेसाठी हेच स्थान आहे जिथे येतो, तुमच्याकडे येतो, आपल्या मंदिर दत्त मंदिरात येतो आणि फक्त श्रद्धेसाठी नाही पण सेवेसाठी पण तुम्ही अग्रेसर आहात, याचा खूप आनंद आहे. खूप सारे तुमची जी कामं आहेत ती मी ऐकलेली आहेत. पर्टिक्युलरली जर असं काही मला म्हणजे माझ्या आठवणीत आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांना जी शिष्यवृत्ती तुम्ही देता किंवा अनाथाश्रम जी चालू केली आहेत किंवा वृद्धांसाठी अन्न आणि वेगवेगळ्या सेवा या ज्या तुम्ही उपलब्ध करून दिल्या आहेत, ही खूप सुंदर अशी बाब आहे. मानवता खरी काय आहे, काय असते हे तुमच्या ट्रस्टच्याद्वारे तुम्ही लोकांपुढे आणलेलं आहे आणि लोकांची श्रद्धा आणि प्रेम यामुळे सदैव तुमच्याबरोबर राहणारच. आणि जर तुम्ही याचा इतिहास पाहाल तर तुम्हाला लक्षात येईल की लोकमान्य टिळक आपले जे होते त्यांच्या पाठोपाठ खंबीरपणे लक्ष्मी ताई उभ्या होत्या आणि ट्रस्ट उभी होती. आज गणेशोत्सव जो सार्वजनिक असा उत्सव झाला आहे तो तुमच्या पण एक तुमचा खूप मोठा त्यात हातभार होता, याचा आनंद आहे. आणि दरवेळेस जेव्हा मी पुण्याला येते तेव्हा मी पण आधी गर्दीत जायची आणि आता मला थोडी सहुलियत म्हणतात ती मिळते एंट्रीसाठी, पण ते माझं श्रद्धास्थान आहे आणि जन्मभर राहणार.
आज जे पुरस्कार आपण करतोय आहेत, आपण जे पुरस्कार दिले आहेत, हे जे पुरस्कृत व्यक्तिमत्व आहे हे कशाचे प्रतीक आहेत? हे लक्ष्मीताईंच्या जे त्यांच्या व्हॅल्यूज आहेत त्याचे प्रतीक आहेत. लक्ष्मीताई होत्या त्या कशा होत्या? त्या शांतपणे परिवर्तन घडवून आणायच्या आणि लोकांसाठी खूप संवेदना होता त्यांच्या मनात, आणि ह्याच गोष्टी तुमच्यात आहेत. काही प्रमाणात तुम्ही तुटलेल्या गोष्टी एकत्रित करतात, मूर्ती असो, आपली स्वतःची बॉडी असो किंवा संबंध असो, लोक असतो, ते जे जोडण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे तो खूप सुंदर आहे. जयश्रीताईंना तर मी खूप दिवसांपासून ओळखते. त्यांनी माझ्या फॅमिली मेंबर्सना पण ट्रीट केलेलं आहे आणि त्यांनी हे प्रूफ केलं आहे की आपल्या ज्ञानाचा इतरांना जेव्हा फायदा होतो तेव्हाच आपलं जीवन हे सार्थक असतं. तसंच आज आपण जशा मॅडमला ज्यांना पुरस्कार दिला आत्ता, स्वाती उदय ओतारी मॅडम, त्या पहिल्या महिला आहेत ज्यांनी मूर्तीजवळ जाऊन मूर्तीला पूर्णपणे त्याला रिबिल्ड किंवा त्यांना मूर्तीला नीट करण्याचे जे प्रयत्न केले आहेत, जतन केले आहेत किंवा जनोर्दान केले आहेत त्याचे, त्यासाठी तुम्हाला धन्यवाद. आणि तुमच्यासारख्या स्त्रियाच आमच्यासारख्या स्त्रियांना एक स्फूर्ती देतात की आम्ही सुद्धा असं काही करा.
ची मूस, कलेसाठी प्रेरणा आणि प्रतिभेचं तेज हे प्रत्येक सोहळा म्हणजे स्त्री कर्तृत्वाचा उत्सव आहे. यासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं शब्दचे माजी अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट प्रताप परदेशी यांना.
अशा कैलासवासी लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या वतीने मी आपल्या सर्वांना राज्याच्या युवा क्रीडा धोरणासाठी ज्यांची आत्ता नुकतीच निवड झाली आणि आपण ज्या वास्तूत बसलो आहे त्यांच्या फॅमिली मेंबर निवेदिताताई गजानन एकबोटे व सौ ज्योत्स्नाताई एकबोटे पूर्व भागात तसेच आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले शुक्र मान्यवरांनो, सध्याच्या धकाधकीच्या कामासाठी सुसह्यपणा दिला आहे ते आमच्या आजच्या पहिल्या पुरस्कार्थी. माणसाने देवावर अनेक प्रकारच्या लेप तेप हे करून याबद्दल आपल्या सर्वांचं मंदिराच्या वतीने स्वागत. मंदिर धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक ऋण फेडण्याचं थोडंसं काम आम्ही करतोय.
त्याचीच पावती म्हणून
मंदिर ट्रस्ट 128वं वर्ष या सगळ्या धार्मिक सामाजिक क्षेत्रामध्ये
ती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्ट म्हणजे हा पुण्यनगरीचा 128 वर्षांचा भक्तिमय आध्यात्मिक वारसा आहे. इंदोर येथील परमपूज्य योगानंद माधवनाथ महाराज यांच्या करकमलाद्वारे या दत्तमूर्तीची स्थापना झाली आणि त्यांच्याच प्रेरणेने आज जगत विख्यात असलेला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती इथे स्थापन झालेला आहे आणि पुण्याचं नाव जगाच्या नकाशावर ठळकपणे नोंदवलं गेण्याचं काम या दोन मंदिरांनी केलेलं आहे. या दत्त मंदिराच्या स्मृती चिरंतन ठेवण्यासाठी पुण्यश्लोक लक्ष्मीबाई हलवाई यांच्या नावाने दरवर्षी आम्ही दोन कर्तृत्वसंपन्न महिलांना, युवतींना पुरस्कार देत असतो. तसेच महिला व बालकल्याण क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या एका संस्थेला हा पुरस्कार आम्ही देत असतो. आजच्या या पुरस्कार प्रदान सोहळ्यास अध्यक्ष म्हणून लाभलेल्या माननीय अमृताताई फडणवीस यांनी आपल्या अनोख्या या दुसऱ्या पुरस्कारार्थी स्वातीताई ओतारी करतात. आपल्या आई वडील हे सगळे हे कार्य करत आलेले आहेत. आपल्याकडे एक म्हण, एक अपवादात्मक परिस्थितीत आपण ह्या म्हणीचा उल्लेख करतो की काहीतरी ठरवतो आणि काहीतरी भलतंच होतं.
तुम्हा सर्वांचं प्रतिनिधित्व करते. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे कुणाही स्त्रीच्या कर्तव्याचा, तिच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी. आपली आई आणि समाजातील सामान्य स्त्री जिला आदर्श वाटतात अशा आपल्या महाराष्ट्रांच्या मुख्यमंत्र्यांच्या काम पाहिलेलं आहे आणि आता भाजप युवा मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून ज्या धुरा सांभाळतायत, राजकारणातील उद्याचं उमदं व्यक्तिमत्व म्हणून आपण ज्यांना ओळखतो अशा सन्माननीय डॉक्टर निवेदिता एकबोटे आपल्या प्रमुख अतिथी आहेत. त्यांचं नामांकित शिक्षण संस्था म्हणून प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी आपण सगळेच जण ओळखतो. मॉडर्न महाविद्यालयसुद्धा विविध क्षेत्रामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना अत्युच्च पदापर्यंत घेऊन जाण्यात अग्रेसर आहे. आज या शिक्षा हा सोहळा संपन्न होतो आहे, ही एक आनंदाची बाब आहे. आणि रुपये 25,000 सन्मान राशी असं आजच्या या पुरस्काराचं स्वरूप आहे. प्रख्यात शल्यविशारद असणाऱ्या डॉक्टर जयश्री तोडकर या लेप्रोस्कोपिक आणि बॅरिएट्रिक सर्जरी तज्ज्ञ म्हणून आपल्याला सगळ्यांना परिचित आहेत. ईशसेवा, परंतु ईशसेवा हीच समाजसेवा असा वसा घेतलेल्या सन्माननीय स्वातीताई ओतारी आपल्या कुटुंबियांसमवेत गेली अनेक वर्ष महाराष्ट्रभर फिरून एक वेगळं देवकार्य करतायत, त्यांचा आपण सन्मान करतो आहोत.
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे असं आपण म्हणतो, परंतु देवरूपामध्ये कार्य करणारी ही संस्था आहे.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
काम करत राहिलो, पण कधी अपेक्षा केलं नाही की आपल्याला काहीतरी अवॉर्ड मिळायला पाहिजे. आणि 84 वर्षामध्ये हे पहिल्यांदा मला एक अवॉर्ड मिळतो आणि मला वाटतं हे याच्यापेक्षा मोठं पावतीच नाही आमच्या कामाला. कारण एक तर लक्ष्मीबाई दगडूशेठ ट्रस्ट इथं आणि परत गणपतीचा आशीर्वाद, त्यामुळे मला असं वाटतं की ह्याच्या पुढे आमची खूप चांगलं हे होणार पाहिजे, प्रकृती होणार आहे आमचं त्याच्यावर. तर मी ट्रस्टचं अभिनंदन करते. आमचं कामाची पावती दिली त्यांनी, खूप आनंद आहे. आमच्या संस्थेतर्फे, माझ्यातर्फे, सगळ्यांच्यातर्फे मी त्यांचं अभिनंदन करते आणि माझे दोन शब्द संपवते.
पासून आभार. ज्या श्री गुरुदत्ताचे दर्शन लहानपणापासून रोज घेत आले, त्यांच्याकडून हा पुरस्काररूपी कौतुकाचा वर्षाव झाला, हे त्यांच्या अखंड आशीर्वादाचे स्वरूप आहे.
मित्रमंडळी, मी सर्वप्रथम सगळ्यांना संडे इव्हिनिंगला तुम्ही इथे आलात त्याबद्दल thank you very much म्हणते. आणि पर्टिक्युलरली लक्ष्मीबाई ट्रस्ट, जेथे विश्वस्तांनी आमची निवड केली ह्या पुरस्कारासाठी, त्यांना मनापासून धन्यवाद देते. विशेष करून हा पुरस्कार घेताना मला खूप छान वाटतंय, कारण लक्ष्मीबाई हलवाई या जवळजवळ 125 वर्षापूर्वीच्या एंटरप्रुनर लेडी आहेत आणि मला वाटतं की अशा पद्धतीची एका धैर्यवान व्यक्ती आणि ज्या व्यक्तींनी स्वतःचा ठसा उमटवला शतकानुशतकं पुढच्या पिढ्यांवर, त्या व्यक्तीच्या नावानं पुरस्कार मिळणं म्हणजे आम्हाला पण असं जाणवतंय की हा फार मोठा बहुमान आहे. विचारात घेऊन आपले पंतप्रधान मोदी सर यांनी पण मध्यंतरी जे डिक्लेअर केलं की बाबा या विषयावर तुम्ही काम करायला पाहिजे, तर मला वाटतं आजच्या दिवशी मी तुम्हाला सगळ्यांना एक आवाहन करते की आपण प्लेज करूयात, आपण एक मनामध्ये निश्चय करूयात की आम्ही पण स्वतः फिटनेसबद्दल जागरूक राहू, जेणेकरून आमची प्रॉडक्टिव्हिटी आयुष्यामधली खूप चांगली राहील, याविषयी काम करू आणि समाजामध्ये या विषयाची जागरूकता करण्यासाठी मला वाटतं ताई तुमच्यासारख्या ॲम्बेसेडरची आम्हाला फार मोठ्या पद्धतीनं गरज आहे की जी स्वतः समाजापुढे एक उदाहरण म्हणून येत आहे.
पुन्हा एकदा मी तुमचे धन्यवाद प्रकट करते आणि.
आहे. तुमचं संत सेवालालच्या विषयावरचं गाणं अमृताताई प्रचंड सुंदर वाटलं आणि त्या विषयावरती तुम्ही टच केलं. हा विषय वेगळा होता, ह्याला काही एक सामाजिक भान ठेवून त्यांनी ते गाणं तयार केलं आणि अशा पद्धतीचं कामसुद्धा अमृताताई समाजामध्ये करतायत. तुमच्या येण्याने आमच्या मॉडर्नच्या कार्यक्रमाला, मॉडर्नच्या वास्तूलासुद्धा एक ग्रेस आली आणि आता मला वाटतं की वारंवार आपण आमच्या वास्तूमध्ये यावं आणि एका मोठ्या कार्यक्रमासाठी मी आमच्या कार्याध्यक्षांनाच विनंती करते की सर आपण मॅडमना बोलवूयात एका खूप मोठ्या कार्यक्रमासाठी आणि मुलांना काहीतरी मॅम खूप चांगलं मार्गदर्शन आपल्याकडनं मिळेल अशा अपेक्षेने मी आज आपल्यासमोर आग्रहाचं निमंत्रण आजच देते आहे तुम्हाला. हो, आदरणीय देवेंद्रजी 10 वेळा आपल्या संस्थेत आले तसं सर मला सांगतात आणि आपण एकदाच आलाय तर आपली 9 वेळा येणं राहिलं आहे आता. त्यामुळे हो, या बिल्डिंगचा वास्तूचं योगायोग असा की आपण ज्या वास्तूमध्ये बसलोय त्या वास्तूचं उद्घाटनच मुळात देवेंद्रजींच्या हस्ते झालं आहे, त्यामुळे आपण याच वास्तूमध्ये आज विराजमान आहोत. मॅम खूप आनंद झाला आज तुम्हाला भेटून, तुम्हाला बघून. 128 वर्ष जुनं ही ट्रस्ट आहे. दत्तगुरूंचं जे स्थान आहे आणि दत्तगुरूंची जी मूर्ती आहे, आपण जर मंदिरात कधी गेलो तर ती प्रचंड जागृत अशी मूर्ती आहे. भयंकर पॉवर, ज्यांना अध्यात्माची थोडी ओढ असेल त्यांना तिथे त्या मूर्तीच्या डोळ्यात बघितल्या बघितलं किंवा मूर्तीचं स्वरूप बघितल्या बघितलं एक प्रकारची एनर्जी जाणवते. आणि दत्तगुरूंची काहीतरी वैशिष्ट्य आहे त्या मूर्तीमध्ये, काय माहीत नाही, पण त्याच्यात एक मॅग्नेटिझम आहे आणि ते मॅग्नेटिझम खेचून घेतं. आणि विश्वस्त मंडळाबद्दल मला असं वाटतं की तुम्ही फार लकी आहात, तुमच्या काहीतरी खूप मोठं पुण्याई आहे तुमच्या बाबतीत की तुम्ही त्या दत्तगुरूंची सेवा करू शकताय आणि आमच्यासारखी लोकं तिथे फक्त दर्शनाला रांगेत उभं राहून दर्शन घेण्याची इच्छा प्रकट करतात, मात्र तुम्ही विश्वस्त आहात, काहीतरी खूप मागच्या जन्मीचं पुण्य ते थोडंसं आम्हाला पण द्या, त्यामुळे आमच्या हातून काहीतरी चांगलं कार्य घडता येईल असं आम्हाला वाटतं. मला आज या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आपण बोलवलं. विशेष निमंत्रित सदस्य म्हणून एक महाराष्ट्र शासनाची युवा समिती आहे, युवा धोरण समिती आहे, त्यावर माझी निवड झाली म्हणून आपण मला कौतुकाने बोलवलं. मी तुमच्या सर्वांमध्ये परत एकदा सांगते की खूप लहान आणि छोटंसं कार्य करू पाहणारी एक मुलगी आहे आणि आपण माझं कौतुक करताय ह्यात मला खूप भरून आलं आहे. मी आपल्या सर्वांचे मनापासून मनापासून आभार मानते. दत्तगुरूंच्या चरणी माझा नमस्कार अर्पण करते आणि मला इथे बोलवल्याबद्दल परत एकदा सर्वांचे आभार. इथं आल्याबद्दल आपल्या सर्व प्रेक्षकांचे आभार मानून माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.
हा धनादेश.